सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर राज्य सरकारवरती टीका करण्यात आली. त्यानंतर सरकारनं लाडका भाऊ योजना आणली, अशी टीका राज्य सरकारवर विरोधकांनी केली होती. त्यानंतर आता सरकारनं लाडकी सून योजना सुरू करावी अशी मागणी मंत्री दिलीप वळसे पाटलांच्या पत्नी किरण वळसे यांनी केली आहे. ही योजना आणली तर सुनांचं नशीब उजळेल असं म्हणत या योजनेला राज्यातीलच नव्हे तर जगातील सगळ्याच महिलांची याला संमती राहील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. पुण्यातील मंचरमध्ये सरकारनं लागू केलेल्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरी आदेश वाटप कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, तशीच आता लाडकी सून योजना आणावी. याला जगातील प्रत्येक महिलेची संमती राहील, कारण प्रत्येक मुलगी हे कधी ना कधी सून होतेच आणि त्या सुनेचं दुःख कोणाला कळतच नाही, ही खंत व्यक्त करत लाडकी सून योजना आली तर आपलं नशीब उजळेल असंही किरण वळसेंनी यावेळी आवर्जून नमूद केलं. या सरकारच्या काळात आमची वाटेल तितकी बदनामी झाली असंही किरण वळसेंनी बोलून दाखवलं. मुळात मला राजकारणात अजिबात रस नाही, मी फक्त निवडणुकांपुरता प्रचार करते, मात्र त्यातही कोणत्या पक्षाचा अथवा नेत्यांचा उल्लेख मतदारांसमोर करत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.